देत जावं आणि घेणाऱ्यांनी घेत जावं, देणाऱ्यांनी देत जावं आणि घेणाऱ्यांनी घेत जावं. देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आणि म्हणूनच कदम सरांनी जे काही आपल्याला दिलेलं आहे ते आपण पुढच्या पिढीला आपण देणारे आहोत. सरांनी सुंदर असं विवेचन केलेलं आहे. यानंतर या ठिकाणी त्यांच्या सानिध्यात असणारे फिजिक्स विभागातील ज्यांच्यावर आता इन्चार्जचा भार आलेला आहे ते प्राध्यापक खोबरागडे सर, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तसेच भारतभूत कृषक शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय दादासाहेब काळे, तसेच भैयासाहेब काळेंचा पण मी इथे स्वर्गीय भैयासाहेब काळेंचा पण उल्लेख करू इच्छितो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या निवृत्ती समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर प्राचार्य विरुलकर सर, कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले ॲडव्होकेट शोभाताई काळे मॅडम, तसेच मंचावर उपस्थित असलेले Kolhe sir, Kadam madam, Gorkhede madam, Dhanvijay sir, Raut sir, Malode sir आणि या जो कार्यक्रम समारंभाचे जे मूळ आकर्षण आहे, ज्यामुळे हे समारंभ हा निवृत्ती समारंभ होत आहे, जसे आमचे आवडते कदम सर व उपस्थित माझे सर्व सहकारी प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू, माझी भगिनी. कदम सरांचा परिचय माझ्यासोबत हा 2004ला झाला. तेव्हा एका लग्न समारंभामध्ये सरांचा आणि माझा परिचय झाला. तेव्हापासून मग या महाविद्यालयामध्ये मला इथे शिकवण्याची संधी मिळाली आणि तिथूनच मग पुढे मी इथे पहिले कॉन्ट्रॅक्ट बेसवर 4 वर्ष काढले आणि त्याच्या माध्यमातून नंतर मग मी इथे रेग्युलर झालो. या 20 वर्षाच्या आजपर्यंतच्या कार्यकाळामध्ये मला सरांचा म्हणजे जवळजवळ 20 वर्ष अनुभव किंवा काय म्हणू आपण त्याला सहवास लाभला आणि त्यातले जे समजा 4 वर्ष आहे, ज्यामध्ये 2 वर्ष सर FIP वर गेले होते 2004 ते 6 आणि 2 वर्ष सर प्राचार्य म्हणून गेले होते. तर असे 4 वर्ष सरांनी बाहेर समजा त्यांनी त्यांचा कार्यकाळ केला. त्या कार्यकाळामध्ये मला इथे एक विभाग प्रमुख म्हणा किंवा इन्चार्ज होण्याचा एक पद लाभलं किंवा त्याचा अनुभव मिळाला, त्यासाठी मी त्यांना मला त्याचे धन्यवाद देतो. एवढ्या ह्या प्रदीर्घ काळामध्ये भरपूर प्रसंग आहेत जे सांगता येतील की ज्यामुळे मला सरांबद्दल बऱ्याचशा चांगल्या गोष्टी यामध्ये झाल्या, मला अनुभव प्राप्त झाले. त्यामध्ये जसा एखादा प्रसंग मी सांगतो की जेव्हा सर 2 वर्षासाठी FYPला गेले होते, त्या काळामध्ये मी एक आमच्याकडे पासपोळे सर होते, आम्ही दोघांनी मिळून बराचसा कार्यकाळ इथे प्रॅक्टिकल असो किंवा परीक्षा असो ह्याचं मार्गदर्शन सरांनी केलं. सर बरेचदा वेळोवेळी यायचे, काही अडचण असली काही असलं तर सर मला त्याबद्दल मार्गदर्शन करायचे. आणि सरांचा मला आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की एक कडक खाक्या होता की असंच झालं पाहिजे, त्यामुळे सरांनी ते असं करून घ्यायचं, हे डॉक्युमेंट असेच असले पाहिजे, हे सगळं त्यांनी मला शिकवलं. त्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभार मानतो. तसेच एक प्रसंग आणखी सांगतो की एक जसा NSSचा काळ होता आणि भुयार सर इन्चार्ज होते. जेव्हा प्राचार्यांनी मला म्हटलं की नाही सर तुम्हाला सरांसोबत जायचंच आहे आणि NSSच्या त्या शिबिरामध्ये सरांसोबत साथ द्यायची आहे, पण माझं मला वाटतं प्रॅक्टिकल चालू होतं आणि त्यासोबत नॅकचे काम आणि भरपूर काम होतं. मी सरांना म्हटलं की सर हे जे आहे तुम्ही मला देताय, जो मी अपडाऊन करतो आणि मला हे समजा जास्त होईल, त्याच्यापेक्षा तुम्ही इतर व्यक्तींना ते द्या. पण सरांनी म्हटलं नाही तुम्हालाच करायचं आहे. जेव्हा हे सरांच्या कानावर पडलं, कदम सरांच्या, सरांनी सरळ म्हटलं की सर भुयार सरांशी त्यांनी जवळजवळ अर्धा घंटा बोलले या विषयावर की सर यांना इथं ऑलरेडी खूप काम असतं आणि या कामामध्ये त्यांचा खूप वेळ जातो, पण सर हटले नाही. प्राचार्य म्हटलं नाही तुम्हालाच करायचं आहे. म्हटलं नाही लागत, शेवटी तुम्हाला त्याचा रिझल्ट माहीतच आहे. शेवटी 4 वर्ष मला NSSचा अनुभव सरांमुळे मिळाला. आणि असे भरपूर प्रसंग सांगता येतील ज्यामुळे मला सरांचा एक मदत झाली किंवा सर समोर व्हायचे की बा हे असं आहे, यांचं काम डिपार्टमेंटमध्ये जास्त सहभाग असला पाहिजे. ओगार महाविद्यालय आलंच. एक आणखी असा प्रसंग होता की माझ्या वडिलांना 2018ला हार्ट अटॅक आला होता आणि आता वेळेवर काय करायचं, 2018चा तो कालखंड म्हणजे कोरोनाच्या पहिलेचा, आणि माझं घराचं बांधकाम पण चालू होतं. मी दुविधा मनस्थितीत होतो की आता काय करायचं आणि त्याच रात्री एन्जिओप्लास्टी करायची आहे, आता काय करायचं. तर थोडेफार पैसे जुळवले, म्हटलं आता शेवटचा पर्याय. सरांनाही फोन केला होता विलुलकर सरांना, तर सरांनी काही अडचण असेल त्यावेळेस सरांनीच म्हटलं मला की कदम सरांना म्हणून पहा. जसं सरांना मी हा असं असं झालं पहा, मला उद्या पैसे जमा करायचे आहे, सरांनी त्वरित काही न करता सरळ पैसे पाठवले आणि काही न करता सर घ्या म्हणे. तर अशा पद्धतीचं त्यांचं हेल्पिंग नेचर आणि या सगळ्या गोष्टी पाहता मला एक हेच वाटते की असे भरपूर प्रसंग सांगता येतील की ज्यामध्ये मला सरांची खूप मदत झाली. असो, तर असे हे जे प्रसंग आहे या सरांच्या येणाऱ्या पुढील आयुष्यात निवृत्तीनंतरच्या त्यांचे पूर्ण आयुष्य पुढील सुखाचे आणि समाधानाचे जावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.